अबे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना. एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांगतो आत्महत्या करायची वेळच येणार नाही.
म्हणजे मला बच्चूभाऊ माझे मित्र आहेत.
थोडाच वेळ राहिलेला आहे कार्यक्रमाच्या.
ही वेळ खरं तर राजकारण करण्याची नाही आहे. ही वेळ आहे, आज खरंच सांगतो की ग्रामीण भागामध्ये आपण पण सगळेजण मीडियाचे प्रतिनिधी आहात, पत्रकार आहात आणि आपण जर एखाद्या त्या ज्या जे नुकसान झालं त्या क्षेत्रात तिथं जर आपण त्यांना भेट द्यायला गेली तर आपल्यासुद्धा डोळ्यातनं पाणी येतं आहे. अडचणी, शेतकऱ्याची अडचणी आहेत, शेतकऱ्यांचं दुःख आहे. आम्ही पण शेतकऱ्यांचीच मुलं आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं दुःख काय आहे, शेतकऱ्यांची अडचणी काय आहे, की त्यांनी जे शेतामध्ये घेतलेलं पीक आहे आणि त्या पिकावरती जे त्याला उत्पन्न मिळणार होतं त्या उत्पन्नावर त्यांनी खूप प्रकारची स्वप्न रंगवली होती, पण त्या सगळ्या स्वप्नाचा चक्काचूर झालेला आहे. माझा शेतकरी अडचणीत आहे आणि शेतकरी अडचणीत असल्यामुळं निश्चित प्रकारे मला सगळ्यांना एक विनंती करायची, यामध्ये कुणीच राजकारण न करता आपल्या शेतकऱ्यांना कशी जास्तीत जास्त मदत होईल आणि शेतकऱ्याचं अश्रू कसं पुसलं जाईल, शेतकरी कसा परत उभा राहील, यासाठी आपण सगळ्यांनी.